18व्या शतकात ब्रिटिश तोफांशी कुऱ्हाडीने लढणारे जनजातीय योद्धा वीर बुधू भगत. तुम्ही कधी अशा स्वातंत्र्य लढ्याबद्दल वाचलंय का, ज्यामध्ये लहान मुलंही शहीद झाली होती? कधी तुम्ही लरका आंदोलनाबद्दल ऐकलं आहे का? वीर बुधू भगत हे असे एक शूर क्रांतिकारक होते, ज्यांच्या केवळ एका आदेशामुळे हजारो लोक आपले प्राण देण्यास तयार होते. पण हा जनजातीय योद्धा इतिहासात मात्र अपरिचित राहिला. आज जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल. 1792मध्ये झारखंडमधल्या रांची इथल्या एका लहानशा गावात बुधू भगत यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला, जे पुढे जाऊन जनजातीय योद्धा बनले. ते उराव या जनजातीमधून आले होते. लहानपणी ते शेतात नांगरणी करत असताना इंग्रज त्यांच्या डोळ्यासमोर पिकं जप्त करत असत. यानंतर कितीतरी दिवस त्यांच्या घरातली चूल पेटत नसे. इंग्रजांचा अत्याचार एवढा होता की हा एक शांत मुलगा आतल्यात आग बनून गेला आणि या आगीतून जन्माला आली लरका चळवळ. 1831 आणि 1832मध्ये बुधू भगत यांनी मुंडा आणि ओरावसह अनेक जनजातींचं संघटन केलं. लोक त्यांच्या केवळ एका शब्दावर आपले प्राण अर्पण करण्यास तयार असत. जंगल हा त्यांचा किल्ला होता, तर गनिमी कावा ही त्यांची शक्ती. त्यांच्याकडे बाण, फरसा, कुऱ्हाड अशी हत्यारं आणि स्वातंत्र्यप्राप्तीची तळमळ होती. परिणामी इंग्रज इतके घाबरले की त्यांनी बुधू भगत यांना पकडण्यासाठी 1000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. ही त्यावेळची एवढी मोठी रक्कम होती की ज्याची किंमत आजच्या लाखो रुपयांइतकी होती. मग कॅप्टन इम्पेच्या सैन्यानं जनजातीय क्रांतिकारकांना पकडण्यासाठी गावच्या गावं जाळली. वृद्धांना तर मारलंच, पण मुलांनाही सोडलं नाही. पण बुधू भगत ठाम होते. त्यांचा एकच मंत्र होता, जंगल आमचं आहे, जमीन आमची आहे आणि त्यावरचे हक्कही आमचेच असतील. 13 फेब्रुवारी 1832 रोजी आणखीन एक लढाई झाली. गोळ्या झाडल्या गेल्या, बाणांचा वर्षाव झाला आणि त्या दिवशी केवळ बुधू भगतच नव्हे, तर त्यांचे 18 आणि 15 वर्षाचे दोन मुलगे हलदर आणि गिरधर, त्यांच्या 9 आणि 7 वर्षाच्या दोन मुली रुनिया आणि जुनिया या देखील शहीद झाल्या. हे फक्त एक युद्ध नव्हतं, तर तो जमीन, सन्मान आणि स्वातंत्र्यासाठीचा लढा होता. लोक अजूनही लरका चळवळीचे प्रणेते शूर बुधू भगत म्हणून त्यांचे स्मरण करतात.